महाराष्ट्रात सर्वत्र पावसाचा जोर कायम. पावसामुळे पेरणी रखडलेल्या शेतकऱ्यांची चिंता मिटणार. हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज. मुंबईला मुसळधार पावसानं झोडपलं. पावसानं अनेक भागात पाणी साचायला सुरुवात. मुंबईला पुढील काही तास मुसळधार पावसाचा इशारा. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. तर पालघर जिल्ह्याला हवामान खात्याकडून आज अतिवृष्टीचा इशारा. माध्यमांच्या शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी. Nashik जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच. हवामान विभागाचा Nashik जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. धरण पाणलोट क्षेत्रात संततधार सुरू असल्यानं पाणीसाठ्यात वाढ. नांदूर मध्यमेश्वर धरणामधून जायकवाडीसाठी पाण्याचा विसर्ग वाढवला. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पावसाचा जोर कायम. Nashik मध्ये संततधार पाऊस सुरूच. हवामान विभागाचा आज Nashik ला ऑरेंज अलर्ट. धरणामधून मराठवाड्याकडे 39,179 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू. Chandrapur जिल्ह्यात 6 ते 9 जुलैपर्यंत पावसाचा ऑरेंज अलर्ट. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता. नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. कोल्हापुरातील शाहूवाडीचा बरकी धबधबा 300 फुटांवरून कोसळतोय. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. Jalna शहरातही मुसळधार पाऊस. पावसाच्या आगमनानं वातावरणात गारवा. शेतकरी सुखावला. कल्याण डोंबिवलीमध्येही पावसाची दमदार हजेरी. कल्याण खाडीपात्रातील गांधारी, दुर्गाडी आणि वालधुनी नदीच्या संगमस्थळी वाढली पाण्याची पातळी. भावली धरण पाठोपाठ भाम धरणही भरलं. भाम धरण भरल्यानं मराठवाड्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. पवना धरणाच्या सांडव्यावरून 1600 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पवना धरण 72% भरलं. बुलढाणा जिल्ह्याला पुढील 2 दिवस पावसाचा येलो अलर्ट. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नदी नाल्यातून धोकादायक प्रवास टाळण्याचं आवाहन. बदलापुरात झालेल्या मुसळधार पावसानं भोज धरण ओव्हरफ्लो. वीकेंडमुळे पर्यटकांची धरणावर मोठी गर्दी. धरणाच्या सांडव्यातून निघणाऱ्या पाण्याचा पर्यटक लुटतायत आनंद. इगतपुरीतील भावली धरण पाठोपाठ भाम धरणही भरलं. भाम धरण भरल्यानं मराठवाड्याचा पाणी प्रश्न मिटला. धरणाच्या सांडव्यावरून विसर्ग सुरू. Washim जिल्ह्यातही जोरदार पाऊस. पुढील 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा. अतिवृष्टी झाल्यास नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता. प्रशासनाकडून सतर्क राहण्याच्या सूचना. Parbhani शहर आणि परिसरातही पावसाची हजेरी. पिकांना जीवनदान मिळणार असल्यानं शेतकऱ्यांना दिलासा. Hingoli जिल्ह्यातही मुसळधार पावसाची हजेरी. पिकांना देखील जीवदान मिळणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण.
मावळमध्ये 8 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीत वाढ. भाविकांना नदीकाठी जाण्यास बंदी. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. गंगापूर धरणातून नदीपात्रात पाणी सोडल्यानं गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. माथेरानमध्ये देश विदेशातून अनेक पर्यटक दाखल. पाऊस जोरदार बरसत असल्यानं पर्यटकांनी घेतला मनमुराद भिजण्याचा आनंद. विदर्भाचं नंदनवन असलेलं चिखलदरा हाऊसफुल. कोसळणारा धबधबा, दाट धुके आणि निसर्गानं पांघरलेला हिरवा शालू याचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी राज्यभरातील पर्यटकांची गर्दी. तुर्भे एसटी बस आगारात भीषण आग. बंद असलेल्या आगारात आग लागल्यानं भीतीचं वातावरण. पार्किंग करण्यात आलेल्या वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकरी कर्जमाफीवरून बच्चू कडू पुन्हा आक्रमक. सातबारा कोरा यात्रा काढणार. 7 दिवसांची 138 किलोमीटर पायी पायदळ यात्रा निघणार. गावागावात सभा होणार. पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आठवडा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसह इतर मुद्द्यांवर जोरदार घमासान होण्याची शक्यता. सत्ताधारी विरोधक भिडणार. शिंदेंनी दिलेल्या जय गुजरात घोषणेचेही अधिवेशनात पडसाद उमटणार. ठाकरेंची शिवसेना शिंदेंविरोधात आक्रमक होण्याची शक्यता. गुजरात पाकिस्तानचा प्रांत नाही, आपला शेजारील राज्य. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडून एकनाथ शिंदेंची पाठराखण. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी निवडणुकीसाठीही एकत्र यावं. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचा आग्रह. पुढच्या भूमिकेकडे लक्ष. ठाकरे बंधू एकत्र आल्यापासून काँग्रेस दोन हात लांब, मविआची एकता धोक्यात. आगामी निवडणुकीत काँग्रेसच्या स्वबळाच्या चर्चा. राज ठाकरेंवर अन्याय होणार नाही ही अपेक्षा. राज ठाकरे उद्धव ठाकरेंना हिंदुत्व शिकवतील. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतर दीपक केसरकरांची प्रतिक्रिया. हिंदी ही राष्ट्रभाषा असून प्राथमिक शिक्षणातून हिंदी शिकवायला हवी. आमदार संजय गायकवाड यांच्याकडून हिंदीचं समर्थन. मतदारसंघातील गैरप्रकार रोखण्यासाठी काँग्रेसची समिती. पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना. आरेमधील भूमाफियांवर कारवाई होणार. अनधिकृत स्टुडिओ, अनधिकृत गोडाऊन तोडणार. किरीट सोमय्या यांचा एक्सपोस्ट करत इशारा. नरेंद्र जाधव समिती बरखास्त करण्याच्या मागणीसाठी आज आझाद मैदानात धरणे. मराठी अभ्यास केंद्र आणि कृती समितीच्या वतीनं आंदोलन. हिंदी सक्ती प्रकरणी नरेंद्र जाधव समितीची स्थापना.
Parbhani त पोरवड इथं स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्यानं मृतदेहाची हेळसांड. रस्त्याअभावी मृतदेह 6 तास घरात. रत्नागिरीतील रघुवीर घाटातील रस्ता खचू लागला. जीव धोक्यात घालून नागरिकांचा प्रवास. सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. अमरावतीच्या मेळघाटातील दहेंद्री गावात अघोरी प्रकार. पोटफुगीवर उपचार म्हणून 10 दिवसीय बाळाला 39 चटके. वृद्ध महिलेविरोधात गुन्हा. अकोल्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातील सालपी वालपी गावातील रस्ता अत्यंत दयनीय अवस्थेत. शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना करावा लागतोय खड्ड्यातील घाण पाण्यातून प्रवास. रेल्वेवर स्टंट करताना ओव्हरहेड वायरला हात लागल्यानं तरुण गंभीर जखमी. नेरूळ रेल्वे स्टेशनवरील धक्कादायक प्रकार. दादरमधील कबूतरखाने पुन्हा सुरू. पालिकेने कारवाई केल्यानंतरही परिस्थिती पुन्हा जैसे थे. नागरिकांकडून नियमांचं उल्लंघन. कार आणि एसटी बसचा अपघात. अपघातात तिघांचा जागीच मृत्यू तर अनेक जण गंभीर जखमी. बेळगाव जिल्ह्यातील अथनी येथील घटना. बेळगावच्या हिरेबागेवाडी जवळ 2 ट्रक, एक कार आणि 2 दुचाकींमध्ये अपघात. अपघातात एकाचा मृत्यू, 2 जण गंभीर जखमी. Jalgaon मध्ये आमोदा मूळ नदीच्या पुलावरून बॅरिकेड तोडून खासगी बस अचानक नदीत उलटली. 3 जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती. सिंधुदुर्गच्या कणकवलीतील मुंबई गोवा महामार्गावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक बॅरिकेडच्या कठड्यावर. अपघातात जवळपास 100 मीटरहून अधिक भागातील बॅरिकेड तुटून चक्काचूर. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यात गिधाडे गावात मातीचं छत कोसळल्यानं ढिगाऱ्याखाली दबून वृद्ध महिलेचा मृत्यू तर पती गंभीर जखमी असल्यानं रुग्णालयात उपचार सुरू. यवतमाळमध्ये कुत्र्याच्या तावडीतून वाचवण्यासाठी नीलगाय शिरली थेट घरात. परिसरातील नागरिकांची चांगलीच तारांबळ. सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडीत बिबट्याच्या हल्ल्यात 4 शेतकरी जखमी. परिसरात भीतीचं वातावरण. बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी. जालन्याच्या वडीवाडी इथं गोठ्याला लागलेल्या आगीत एका बैलाचा मृत्यू. आगीचं कारण अस्पष्ट असून घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. Nandurbar जिल्ह्यात RTE अंतर्गत यंदा 85 जागा रिक्त, सर्व फेऱ्या पूर्ण. प्राथमिक शिक्षण विभागाचे जिल्ह्यातील कामकाज पूर्ण. 369 पैकी 284 जागा भरल्या. अकोल्यातील शेतकरी पुत्र BCCIच्या अंपायर परीक्षेत देशात पहिला. सांगवी खुर्द गावातील मुलाचा क्रिकेटमध्ये नवा विक्रम.
Wardha तील लोणसावळीमध्ये विद्यार्थिनीनं घेतला गळफास. इयत्ता 12वीच्या प्रवेशासाठी पैसे नसल्यानं उचललं टोकाचं पाऊल. सिंधुदुर्गमध्ये जिल्हा प्रशासन आणि मार्वल यांच्यात AI बाबत सामंजस्य करार. राज्य शासनाच्या मुख्य सचिवांच्या उच्चस्तरीय समितीनं करारास दिली मान्यता. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ठाण्यात झळकले मनसेचे बॅनर. धन्यवाद देवा भाऊ, तुमच्यामुळे एकत्र आले ठाकरे भाऊ अशा आशयाचे बॅनर. सिंधुदुर्गच्या कणकवली तालुक्यातील स्वयंभू दत्त मंदिरातील धातूची मूर्ती चोरट्यांनी केली लंपास. सीसीटीव्हीचा सायरन वाजल्यानं चोरट्यांनी घटनास्थळावरून लगेच पळ काढला. राज्यात रविवारी कोरोनाच्या 8 तर मुंबईत 5 नव्या रुग्णांची नोंद. सर्व रुग्ण सौम्य स्वरूपाचे. सध्या राज्यात 64 सक्रिय रुग्णांवर उपचार सुरू. मुंबईसह आसपासच्या परिसरात आज अतिमुसळधार पावसाची शक्यता. हवामान विभागाचा पावसाचा येलो अलर्ट. तर मुंबईसह उपनगरामध्ये गेल्या 2 दिवसात पावसाच्या जोरदार सरी. धुळ्यात पांझरा नदीवरील लाटीपाडा धरण ओव्हरफ्लो. साक्री तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार. पश्चिम पट्ट्यात सुरू असलेल्या पावसानं धरणांच्या पाणी पातळीत वाढ. Nandurbar जिल्ह्यात बदलत्या वातावरणामुळे लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम. साथीच्या आजारांसह सर्दी खोकल्याच्या रुग्णसंख्येत वाढ. मुलांची काळजी घेण्याचं आरोग्य विभागाचं आवाहन. पुण्यात अंमली पदार्थांचा सुळसुळाट. कोंढव्यात जवळपास 15 लाखांचे अफीम तर बिबवेवाडीत 11 लाखांचा मॅफेड्रॉन ड्रग्ज जप्त. जालन्यात पिस्टलचा धाक दाखवून व्यापाऱ्याचे अपहरण. 50 लाख रुपयांची खंडणी मागणारे 2 अट्टल गुन्हेगार अटकेत. Jalna स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. मुंबईत कस्टम अधिकाऱ्यांनी बँकांकडून मुंबईला येणाऱ्या प्रवाशाला केली अटक. वन्यजीव वाहतूक आणि तस्करीच्या आरोपाखाली करण्यात आली अटक. 29 जिवंत आणि 8 मृत प्राणी जप्त. संभाजीनगरात खोटं सोनं तारण ठेवून कर्ज घेतल्याचं प्रकरण. 12 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अहिल्यानगरमधील 12 घरफोड्यांचा उलगडा. बीडमधून आरोपीला पिस्तुलासह केली अटक. कारवाईत जिवंत काडतूस आणि 25 तोळे सोन्याचे दागिने जप्त. जालन्यातील तरुणीच्या छेडछाड प्रकरणी 2 आरोपींना अटक. 5 आरोपी अद्याप फरार. मुलीची छेड काढल्यानंतर मुलीच्या कुटुंबियांना केली होती मारहाण. साताऱ्यातील वाई येथील पोलीस उपनिरीक्षक आणि हवालदाराला लाच घेताना अटक. अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत घेतली लाच.
सावरगाव तांडा येथील विवाहितेचा संशयास्पद मृत्यू. आरोपी अटकेपर्यंत नातेवाईकांचा शवविच्छेदनाला नकार. मुंबई विमानतळावर बँकांकडून येणाऱ्या प्रवाशाकडून अंमली पदार्थ जप्त. मिळालेल्या माहितीच्या आधारे कारवाई करत 9 कोटींचे अंमली पदार्थ ताब्यात. पुण्यात कोयते हातोड्यानं मारहाण करत राडा, 2 जण जखमी. हातात कोयते घेऊन कॉलेज परिसरात मारहाण. पुण्यातील आझम कॅम्पसमधील धक्कादायक घटना. Wardha च्या अजनसरामध्ये सापाचं प्रदर्शन करणाऱ्या 4 आरोपींना वन विभागाकडून अटक. न्यायालयानं आरोपींना सुनावली 2 दिवसांची वनकोठडी. Bhandara जिल्ह्यात आठवडाभरापासून पावसाची संततधार. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. महिला मजुरांकडून पारंपरिक गीताच्या तालावर धान रोवणीला सुरुवात. Hingoli त पावसामुळे शेती पिकांना जीवदान, कोळपणीला गती. शेतकरी महिला देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून शेतात दाखल. Hingoli च्या मुंजवाडमध्ये बोगस टोमॅटो रोपांमुळे शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्याची मागणी. तणनाशक फवारणीमुळे 40 एकरातील सोयाबीन पीक जळालं. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अमेरिकेच्या टेक्सासमध्ये मुसळधार पावसानंतर ग्वाडालुपे नदीला अचानक पूर. पुरामुळे आतापर्यंत 51 जणांचा मृत्यू, 27 मुली बेपत्ता. केरविल जवळच्या कॅम्प मिस्टिक नावाच्या मुलींच्या समर कॅम्पमध्येही शिरलं पुराचं पाणी. एलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टी नावाचा नवा राजकीय पक्ष 4 जुलैला अमेरिकेच्या स्वातंत्र्यदिनी एक्सवर पोस्ट करत केली घोषणा. देशातली लोकशाही 2 पक्षांमध्ये अडकली. ट्रम्प यांच्या न्यू जर्सीतील गोल्फ क्लबजवळ एक अज्ञात विमान उडालं आणि थेट नो फ्लाइंग झोनमध्ये शिरलं. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प गोल्फ क्लबजवळ वीकेंड सुट्टीसाठी. ट्रम्प यांच्या सुरक्षेत मोठी चूक. इस्रायल आणि हमास यांच्यात युद्धबंदीबाबत मोठी हालचाल सुरू. इस्रायलचे प्रतिनिधी कतारमध्ये चर्चेसाठी पाठवले. 60 दिवसांचा युद्धविराम यावर चर्चा.